उपस्थित होते. चिरंजीव सुजय विखे पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याच्या संदर्भाने आपण कोणतीही प्रतिक्रिया देणार नाही असे सांगून या प्रवेशासंदर्भात विखे पाटील यांनी तुळजापुरात मौन पाळले. आपण आपली बाजू काँग्रेस पक्षाच्या हायकमांडला दिल्ली येथे गेल्यानंतर सांगणार आहोत आणि त्यानंतर मी प्रसारमाध्यमाशी या संदर्भाने बोलणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विखे पाटील हे खूप प्रस्थापित नाव असल्यामुळे आणि काँग्रेस पक्षाची गेल्या पाच वर्षातली सर्व धुरा विरोधी पक्षनेता म्हणून विखे पाटीलच काँग्रेस पक्षाची सर्व धुरा विखे पाटील सांभाळत असल्यामुळे सर्वांच्या नजरा या त्यांच्या मुलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये केलेल्या प्रवेशामुळे उंचावल्या. अनेकांनी हे अपेक्षित असल्याचेही मत व्यक्त केले आणि आपली नवी रणनीती ठरवण्यापूर्वी त्यांनी तुळजाभवानी देवीचे दर्शन घेतले आणि यानंतर तुळजापूरहून ते पंढरपूर व्हाया कोल्हापूर देवीच्या दर्शनासाठी गेल्याचे समजते. एकूणच दीड तासाच्या तुळजापूरच्या दौऱ्यामध्ये त्यांनी स्पष्ट सुजय यांच्या प्रवेशासंदर्भाने कोणतीही प्रतिक्रिया दिली नसली तरी ही सुजय यांची पक्षबदलाची भूमिका नियोजनबद्ध असल्याचे तुळजापुरात आल्यानंतर जाणवले. या अनुषंगाने ते महाराष्ट्रातल्या जनतेला आणि प्रसारमाध्यमाला दोन दिवसानंतर नवी दिल्लीत पक्षश्रेष्ठीच्या भेटीनंतर बोलणार असले तरी अनेकांनी या संदर्भाने उलटसुलट प्रतिक्रिया देऊन विखे पाटील यांच्या या का कौटुंबिक स्थितीबद्दल नाराजीचा सूर व्यक्त केलेला आहे. काँग्रेस पक्षाने विखे पाटील पूर्ण कुटुंबाला भरपूर दिले असल्या असताना ही कृती होणे.